कसं काय चाललंय? मागील भागात तुम्ही सर्वांनी पाहिलेच असेल की पांडुरंगाने आम्हा सगळ्यांना वाट कशी दाखवली. पण आता वेळ झाली होती ते वारीमध्ये सहभागी होण्याची. चला तर मग बघूयात वारीमधला आमचा छोटासा प्रवास.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह vithhal देह vithhal देह vithhal vithhal झाला, देह vithhal vithhal झाला, नाम घोषात देह हनाला, देह vithhal vithhal झाला, देह vithhal vithhal झाला, देह vithhal vithhal झाला, नाम घोषात देह हनाला, देह vithhal vithhal झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला, देह vithhal देह vithhal देह vithhal vithhal झाला, देह vithhal vithhal झाला, नाम घोषात देह हनाला, देह vithhal vithhal झाला. रूप सावळ गोजीर pandharpur, रूप सावळ गोचीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी. सावदा काना तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह vithhal देह vithhal देह vithhal vithhal झाला. देह vithhal vithhal झाला, नाम घोषात देह हनाला. देह vithhal vithhal झाला, देह vithhal vithhal झाला.
आणि अशा प्रकारे आम्ही वारीमध्ये 9 ते 10 किलोमीटरचा टप्पा पार केला. भूक लागली म्हणून पेट्रोल पंपावर बसून आम्ही भेळ बनवली. अशी हलकीशी पेटपूजा करून आम्ही सगळे निघालो पुढच्या दर्शनाला. रिटर्न येताना आम्ही नारायणपुरातले श्री दत्त मंदिर, त्यानंतर तिथले प्राचीन शिवमंदिरचे दर्शन घेतले आणि त्यानंतर आम्ही प्रतिबालाजी आणि प्रतिशिर्डी यांचेही दर्शन घेतले. असा होता आमचा देवदर्शनाचा सुखमय प्रवास. आजचा हा वारीतला व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.